अजून थांबा. हो. नमस्कार, साथी न्यूज MH 11 YouTube चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सर स्वागत करतो. माझ्याबरोबर सस्ते साहेब आहेत. आज माळेगाव तेच आमचे सस्ते साहेब आहेत. बारामतीमध्ये निवडणूक चालू आहे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय नक्की परिस्थिती आहे? सर, नाव सांगा.
मी नितीन मदने. मी नितीन मदने. आम्ही शेतकरी सहकार बचाव पॅनलचे कार्यकर्ते. आता अजून निवडणुकीचा निकाल लागलेला नाही, परंतु आता राहिलेल्या गटामधून आमचे उमेदवार सर्वचे सर्व आघाडीवर येतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं झालं तर आता यांनी जे सांगितलं की दादांचा पॅनलचे जे त्यांचे उमेदवार होते, आता आमचा एक असा सवाल आहे तुम्हाला की अजितदादा स्वतःच्या आमदारकीचा फॉर्म भरल्यानंतर ते शेवट सांगता सभेला यायचे, पण इतिहासातली माळेगावची ही पहिलीच निवडणूक आहे. म्हणजे आम्हाला आठवतोय ती बी आणि आतापर्यंतचे तुम्ही सगळ्यात पहिलीच अशी निवडणूक आहे की अजितदादांना बारामतीमध्ये 5 ते 6 दिवस थांबायला लागले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दादांना इतक्या म्हणजे वरच्या पातळीनं खाली ग्राउंड लेवलला येऊन राजकारण का करायला लागलं किंवा स्वतः त्यांना प्रचाराला का जायला लागलं, ह्याचा सुद्धा त्यांना एक सवाल आहे की दादांना ठीक आहे, दादा विकासाचा माणूस आहे, दादा विकास पुरुष आहे, दादा काम करतात. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, लोकसभा आणि विधानसभा झाली, त्यात आमच्याच सहकार बचाव पॅनल, आमच्या भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नेत्यांनी, अण्णांनी, काकांनी, आम्ही अण्णाचं एवढं वय झालं तरी अण्णा स्वतः ग्राउंडला जाऊन उन्हातानाच अजितदादांचा प्रचार केला आहे, सुनेत्रा वहिनींचा प्रचार केला आहे. म्हणजे प्रामाणिक काम ह्या सगळ्यांनी केलं आहे. पण माळेगाव शेतकरी सहकारी साखर कारखाना हा वेगळा विषय आहे. आणि ही जी निवडणूक लागली ही पक्षीय निवडणूक नाही. सगळ्यात महत्त्वाचं की भाजपने पूर्ण कुठली एंट्री केली नाही किंवा अजितदादा वर्सेस अण्णा अशी निवडणूक पण नाही. हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे म्हणून अण्णांनी ही निवडणूक लावलेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला पूर्ण खात्री आहे, जी काही उमेदवार येतील राहिलेल्या ह्याच्यात ते आमचे ताकदीने उमेदवार निवडून येतील.
पैसे वाटपात सुद्धा आरोप केला जातोय, काय सांगचाल?
हा 100% झालेला आहे. शेवटी आज ह्यांनी जी निवडणूक लावली म्हणजे बिनविरोध होणार होती अशी चर्चा होती, झाली नाही, ही झाली नाही. दादांची इच्छा होती, सगळ्यांची इच्छा होती, पण सभासदांची काही इच्छा नव्हती, अण्णांची इच्छा नव्हती, त्यामुळे बिनविरोध झाली नाही. त्याच्यानंतर असा विषय झाला की दादांच्या प्रतिष्ठेचा विषय झाला, त्याच्यामुळे दादाच्या जास्त जिव्हारी लागल्यामुळं दादांनी पूर्ण ताकदीनं, पूर्ण त्यांच्या पद्धतीनं ही निवडणूक हातात घेतली.
काय सांगचाल तुम्ही? आता कार्यकर्ते काय आरोप करत होते त्याविषयी काय सांगचाल?
आम्हीच आरोप केलेत, ते आता जरा तेजीच आहेत. दादांच्या आशीर्वादाने त्यांना खूप काही मलिदा भेटला आणि तो खूप काही मलिदा आता काल परवा वाटण्यात आला आहे, त्याच्यावर त्यांनी ती निवडणूक घेतली आहे. सगळ्यात गलिच्छ राजकारण करण्यात आलं यावेळी. स्वाभिमानी शेतकरी वर्सेस मलिदा गँग अशी लढाई होती आणि मलिदा गँगचं जरा पारडं जड दिसते आता, कारण पैसे वाटपच इतकं झालं भरपूर की ते आता ते सांगण्यासारखं नाही. आज त्यांच्या या वागणुकीतून एवढं कळतं की इथून पुढं ग्रामपंचायतीला सुद्धा पैशाचाच बाजार होणार आहे प्रत्येक.
ही कधीही ही ग्रामीण भागात आणि या माळेगाव सहकारी कारखान्याच्या इतिहासात ही सगळ्यात वाईट आणि खराब इलेक्शन झालंय आणि हे दादा तिथं उतरल्यानंतर हे घडले, हे सगळ्यात वाईट आहे.
सवय साम दाम दंड वेद
सामान्य माणूस पैसे खर्च करून निवडणूक लढू शकतो?
लढू शकत नाही. सामान्य ज्या पोराला नव्याने पोरगा एखादा उभा राहील ना, तर त्याला कमीत कमी त्या भागात 5-25 लाख रुपये घेऊनच त्या इलेक्शन्स लढावे लागतात.
अजिबात इथून पुढे अवघड आहे.
आणि यात धनदांडगा असेल, माजुरा सुद्धा पुढे येणार आहे. आणि जे जे सत्यता असेल, सत्य असेल तो तिथं दिसणार नाही, कारण त्याकडे पैसा नसणार आहे. या इथून पुढे या अजितदादांनी हे तालुक्याला निदान हे तरी दिवस नव्हते पाहायला लावायला पाहिजे.
अजितदादाच्या कार्यकर्त्यांनी सवय लावली, सवय लावली
आणि अजितदादाच्या कार्यकर्त्यांनी ही सवय लावली. त्यांनी दादांच्याच सांगण्यावरून वाटप होतं ना हो. आज PDC, परवा PDCC bank रात्री 11 वाजेपर्यंत उघडी होती. इतिहासात पहिल्यांदा ही झाले बारामतीत इलेक्शनमध्ये.
माळेगावच्या
बरोबर.
जिल्ह्याचे पालकमंत्री 8 दिवस इथं थांबून आहेत. आमचे संजय राऊत साहेबांनी त्या दिवशी टीका केली की मावळमध्ये दुर्घटना घडली, पालकमंत्री तिकडे एकदा सुद्धा गेले नाहीत, फिरकले नाहीत तिथं मृत व्यक्तीवर. पण ते इथं पूर्णपणे रात्रंदिवस या एरियात होते.
पूल पडला.
PDCC bank ज्या दिवशी उघडी होती त्या दिवशी ते बंधाऱ्यात होते. तिथं त्यांचे कार्यकर्ते कोण होते ही सुद्धा आम्ही नावं घेईल, पण फक्त एक की ते पळून गेले किंवा निघून गेले तिथनं, आम्हाला थोडं यायला उशीर झाला. तिथं सगळ्या लिस्ट वगैरे गावल्या. हे अशा पद्धतीने ही निवडणूक लढणं बरं. काय गरज आहे हो तुम्हाला माळेगाव सारख्या कारखान्यावरच लक्ष? तुम्ही स्वतः सभासद भवानीनगर कारखान्याचे, तो 400 कोटी तोट्यात, तिथं कामगारांचे पगार व्हायनात. आज परिस्थिती असं की जे चेअरमन बसवलेत माननीय पृथ्वीराज बापू जाचक, त्या माणसाने, देव माणूस, त्यांनी स्वतःच्या पतसंस्थेतले 45 कोटी दिलेत, बरोबर ना? आणि कामगारांचे पगार केलेत किंवा कारखाना वाचवण्यासाठी ते स्वतः प्रयत्न करतात. तिथला कारखाना तुम्ही सोडलाय, शेतकऱ्याची कर्जमाफी राहिली आणि आमचा व्यवस्थित चाललेला कारखाना आता हे आल्यात बघटांना घुसखोरी करायला, काय गरज आहे? तुमचं तुमचं बघा ना. आमचं ही सभासदांचं, मी स्वतः सभासद आहे स्वाभिमानी, आम्हाला ते त्या गोष्टी नाहीत पटल्या, पण ठीक आहे, शेवटी पैसे वाटप झाले असेल किंवा काही त्यांनी त्यांचा साम दाम दंडभेद केला, ठीक आहे. आज काही निकाल आला तरी 5 वर्ष आम्ही परत त्यासाठी संघर्ष करण्याची तयारी ठेवूनच आहे, कारण संघर्ष आमच्या पाचवीलाच पुजलेला आहे, तर आम्ही ते लढत राहू.
चेअरमन कोण होईल काय सांगचाल?
त्यांच्या गटातलं का?
अण्णाच होणार चेअरमन,
कोण
नाही नाही, त्यांच्या गटातलं काय आमच्या गटातलं का कोण?
कोण कोण कोणत्याही गटातलं कोण होईल?
इकडून अण्णांतर जाहीर केलेत विरोधक म्हणून आम्ही ज्यावेळेस लढतोय तर अण्णा म्हणून जाहीर केलेले आहेत.
हां,
तिकडून काय आता ते चिट्ट्या टाकून होतेत का तेच होतील काही सांगता येत ना आता.
निकाल तुमचे,
काही वेळेस 100% अजून
निकालाच्या बाबतीत तुम्ही आशावादी आहात?
100% आशावादी.
भरपूर आहेत गट भरपूर आहेत,
अजून भरपूर गट आहेत,
पूर्ण गट येतो.
त्यामुळं
अजून पहाटे 4 पर्यंत काय दररोज?
पण त्यांची अशी काय अपेक्षित आघाडी नाही अजून.
अपेक्षित.
काय सांगचाल तुम्ही, निकाल काय लागेल? आणि
निकाल जरी आता त्यांनी सांगितलं असेल की 50% मोजणी झाली आणि 50% राहिले, तर ट्रेंड पाहता आता 400-450 मताचं लीड आहे, पण ते हा ट्रेंड असाच राहील.
हां,
बहुतेक अजितदादांचा पॅनल येण्याची शक्यता आहे. मी शेतकरी पॅनल का आहे. पण वास्तवता मला खरं बोलायची सवय जरा, मी वास्तवता ती वास्तवता मांडायची.
पहाटे 4 वाजेपर्यंत काय ते आपल्या समोर सर्वांचे चित्र येईल.
सर्वांची येईल. हां, पैशाचं वाटप भरपूर झालं, पण त्याचं असं कारण आहे, पैशाचं वाटप झालं म्हणजे आज सहकार आणि खाजगी ह्यातली तफावत बघता, जर सहकार कारखान्यांनी माळेगावनी पुढं सत्तेवर आल्यावर 3600, 3700, 3800 बहुतेक गुजरातपर्यंत जायचं, 4200पर्यंत जायचं ठरवलं आणि मग ह्यांच्या खाजगी कारखान्याला अडचणीचं होते.
पैशाचं वाटप भरपूर झालं असं सांगितलं जातंय.
आज 200 रुपये जर खाजगी कारखान्यापेक्षा सहकारी कारखान्याने माळेगावने ज्या दिले असते तर त्यांचा 200 कोटीचा 1 कोटी टन ऊस ते गाळतात. 200 कोटीचा त्यांचा तोटा होत असेल तर इथं 10-5 कोटी घालायला काय हरकत आहे? ह्या बेसवर इलेक्शन झालं, दुसरं काही नाही. फक्त त्यांच्या वर्षाला 200-300 कोटी वाचावेत ह्याच्यासाठी माळेगावचा आटापिट्टा झाला.
दादा जर चेअरमन झाले तर कारखान्याला त्याचा फायदा होईल का?
दादा चेअरमन झाला, ट्रेन तोच राहिला. खाजगी 3000 हा 3100, खाजगी 2900 हा 3000, म्हणजे स्पर्धा नष्ट झाली. खाजगीच्या आणि सहकाराची जी स्पर्धा असते ती स्पर्धा पूर्णपणे नष्ट झाली. त्या ट्रेननुसार चालेल, खाजगी अधिक सहकारी ह्या ट्रेननुसार कारखाना चालेल. कारखाना काय पाकिस्तान तर नेणार नाहीत उचलून, चालेल. सहकार मुडीत काढणार नाहीत, नाहीत काढणार, सहकार तसंच राहील, पण स्पर्धा नष्ट होईल. अधिकचे 2 पैसे लोकांना शेतकऱ्यांना मिळायचे ते मिळणार नाहीत कधीच. आणि इथून पुढच्या काळात सर्वसामान्य सभासद इलेक्शन काय लढवणार नाही. ह्यांनी चिठ्ठ्या देतील, ह्यांनी नावं डिक्लेअर करतील, आज तीच डायरेक्टर होणार आणि सर्व राहतील उभा. काय काय फॅडिस्ट लोक असते ते उगाचच राहतात. आता राहिलेत की इथं कोणाला 25 मतं कोणाला 5 मतं अशी लोकं राहतात, हौशे नवशे गवशे. तसा पॅनल पण चांगल्या पद्धतीची लोकं, चांगला पॅनल इथून पुढच्या काळात निर्माण होणार नाही, ही त्रिकलाबादी सत्य.
बारामतीच्या बाहेरचे जे लोक आहेत त्यांना वाटतंय की माननीय शरदचंद्रजी पवार असतील आणि अजितदादा पवार असतील, हे वेगवेगळे लढतायत, हे एकामेकाच्या विरुद्ध लढतायत, याविषयी काय वाटतं तुम्हाला?
हां, नाही विरुद्ध काय झालं, शरद ते विरुद्ध नाही, शरद पवार शप गटाचं असं होतं की त्यांना एकतर इलेक्शन कारखान्याचं निवडणूक नाही. साहेब हे फार मोठं नेतृत्व आहे आणि आयडिओलॉजीचं नेतृत्व आहे, विचारांचं नेतृत्व आहे शरद पवार साहेब. म्हणजे त्यांना ह्यात भाग घ्यायचा नव्हता. आत्तापर्यंत राजकीय त्यांच्या कारकिर्दीत खालच्या लेवल पण पवार साहेबांनी कधी राजकारण केलं नाही आणि खाली कधी लक्ष पण दिलं नव्हतं, कधीच दिलं नव्हतं अजिबात. आजपर्यंत मला कळतंय, माझं बी वय 65, 66, 67 आहे, मी बी 50 वर्ष झालं सामाजिक प्रक्रियेत आहे, पण त्यांनी असं खाली कधी लक्ष दिलं नव्हतं. तुमचं तुम्ही बघा. लोक बी त्यांना म्हणजे तसे मानत होते सगळे. त्यांनी खालच्या खाली तू हा माझा, ही माझा, सर्व जी माझी जनता आहे, सगळीच माझी जनता आहे, असं साहेबांचं आजपर्यंत मत होतं. पण ती इलेक्शनमध्ये पडले, मध्ये त्यांचं 2 विभाग झाले राष्ट्रवादी काँग्रेसचे. 2 विभाग झाल्यानंतर जे सुप्रियाताईला काम केलं, ज्या कार्यकर्त्यांनी सुप्रियासाठी काम केलं, मग ते कार्यकर्ते टिकायला पाहिजेत ना आपले, ते कार्यकर्ते टिकायला पाहिजेत. मग त्यांचं म्हणणं होतं कार्यकर्ते की आपण लढवलं पाहिजे साहेब, पंचायत समिती आपण लढवलं पाहिजे, हळूहळू आपला प्रभाव वाढत जाईल, हळूहळू आपण पाय रोवत जाऊ. ह्या अनुषंगानं साहेबांनी आम्ही ह्या लोकांनी पॅनल केला शेपच्या शरद पवार चंद्र राष्ट्रवादी काँग्रेसनी, आणि मग त्याला साहेबांनी कार्यकर्त्यांच्या प्रेमापोटी त्यांना पाठिंबा दिला. असं काही जास्त रिक्स म्हणून काही घेतलेलं नाही त्यांनी तसं.
म्हणजे थोडक्यात दोघं एकत्र लढले असं म्हणता येईल का आपल्याला?
दोघं एकत्र लढले असं म्हणता येणार नाही, दोघं एकत्र.
म्हणजे विरोधामध्ये असेल किंवा वेगवेगळे लढले
हां, नाही नाही, विरोधामध्येच वेगवेगळेच लढले, उगाच सत्य ती सत्य.
परंतु आमच्या फलटण तालुक्यामध्ये मोठ्या मोठ्या नेत्यांनी माननीय शरदचंद्रजी पवार असतील आणि दादा असतील यांना पाठिंबा दिला आणि त्यांचा प्रचारही केला, म्हणून लोक संभ्रम अवस्थेमध्ये आहेत.
हां, आमच्या इथल्या लोकांचा का
हा, तुमच्या दादांना पाठिंबा दिला,
दादांना पाठिंबा, दादांना फलटण तालुक्यातल्याच काय दिला, पुरंदर तालुक्यात दिला, इंदापूर तालुक्यात दिला, शिरूर तालुक्यातला दिला, लातूरमधनं दिला, तुमच्या नगरमधले ते घनश्याम शेलार आलते, तिकडे राहुरीचे आलते, सगळे जात दादांना. ते दादा तशीच करतात की त्यांचे प्रभावी कार्यकर्ते पाहुणे रावळे कुठे ज्याचा कोणाचा प्रभाव पडेल त्याच्या घरापर्यंत पाठिंबा नाही दिला.
मग हा पाठिंबा दादांना का पवार साहेबांना?
हां, दादांना दिला.
दादांना का पवार साहेबांना?
पवारसाहेब कुणाचा पाठिंबा घेत नाहीत, असलं राजकारण करत नाहीत ते कधी. तसलं राजकारण पवार साहेबांनी आयुष्यात केलं नाही, कधी करणार नाही. ते आयडियोलॉजी राजकारण आहे, विचारांचं पवारांचं साहेबांचं राजकारण आहे. बोला.
तर बोलताय तुम्ही या. आज निकाल झाला आणि चालू आहे, पहाटे 4पर्यंत चित्र स्पष्ट होईल. काय तुमचं मत आहे याविषयी?
आज मी जी या ठिकाणी आज पोलिंग एजंट म्हणून आलेलो, मागच्या 6व्या महिन्यापर्यंत मी कामगार होतो. तर आज तुम्हाला खरं सांगायचं झालं, मागची पंचवार्षिक ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस निवडून आल्यानंतर मी त्या निवडणुकीच्या आधी 5 महिने परमनंट झालेलो होतो. 5 पगार झालतं, 5 पगारांच्या शिल्पात बँकेतनं आलत्या, म्हणजे पगार आलतं. आणि ज्या दिवशी यांची पार्टी आली त्याच्याच 15 दिवसांनी मला कामावनं कमी केलं. जवळजवळ मी आजच्या 6व्या महिन्यामध्ये रिटायर झालेलो या. मी पूर्ण 5 वर्ष काम केलं, म्हणजे सीजनल म्हणून मी परमनंट झालेलो असताना. तर आज जवळजवळ माझी 5 ते 6 लाखाची लुसकांकी झाली 5 वर्षाची. मला त्याच्यातून माझं केशीला आमच्यावर खोट्या केशी करून आम्हाला केशीत अडकवण्याचा प्रयत्न केला.
कोणी केलं केस खोटे?
ह्या केशव बापू बाळासाहेब भाऊ यांनी खोटी केशा केल्या की कारखान्यातून आडरी यांनी चोरून नेल्या, पण आम्हाला एमडीनं आडरी दिली त्या ती. तर त्या वक्ताला माझा पुण्याला केशीला खर्च जवळ 1.25 लाख ते 1.5 लाख रुपये आलता. नंतर आम्ही मुंबईला केस केली, तर त्याच्यातून मला 1 रुपया देखील ह्यांनी भरपाई दिलेली नाही.
तर माझं पूर्ण 5 वर्ष असंच वाया गेलं. मग इथनं पुढं ठरवलं की मी पहिल्यापासून भाजपचा कार्यकर्ता आहे, जवळजवळ अटल बिहारीच्या काळापासून आज 35-40 वर्ष झालं, माझं 61 वय आहे आज. तर मी तवापासून भाजपचं काम करतोय. पण इथनं मागच्या वेळेस ज्यावेळेस अण्णा म्हणले की तुमची कामं करायची ते या, आपण ह्यांना पाठिंबा देऊ म्हणले दादाला. हां, त्यावेळेस देवेंद्र बी आलतं पुण्यात, आम्ही तिथं गेलतो 200-300 पोरं घेऊन. ते म्हणले पाठिंबा दिलं की आपली कामं करतो म्हणल्या ती या. मग आज त्या वक्ताला मी खासदारकीला बी मतदान केलं, आमदारकीला बी त्यांना केलं. का तर आशा होती 2 रुपये मिळतील आमचं. तर त्यांनी 5ही वर्षाचं मला 1 रुपया न देता इतकी फसवणूक केली की मी आज जवळ जिवंत आहे तोपर्यंत भाजपचं काम करणार आणि ह्यांना कधी आयुष्यात मरेपर्यंत मतदान नवरा बायको करणार नाही. पोराचं तर राहू द्या, पण आम्ही नवरा बायको तर ह्यांना मतदान कधीही करणार नाही.
कोणाला करणार नाही?
हां, त्या पवारांना, अजितदादाला, अजितदादाला.
कोणाला? कोणाला? अजित पवारांना का?
2 वेळेस आमचं पवित्र मतदान घाण केल्यागत झालं.
अजितदादाला करणार नाही?
ते बी अण्णांनी करायला लावलं, म्हणले आपण त्यांच्या पक्षात या, आपल्याला मतदान करावं लागेल, म्हणून त्या हिशोबाने केलं. पण इथनं पुढं कधीही मतदान मी
पण अजितदादा महायुतीमध्ये आहेत आणि ते
आहेत, पण आता करणार नाही. आता आम्हाला त्यांचा भाजपमध्ये काम करणार, पण मतदान त्यांना कधी करणार नाही. आमच्या पवित्र मतदानाची घाण झाल्यागत वाटायला लागली. पहिल्यांदाच पवारांना मतदान, मीच तालुक्यातलाच आहे, बारामती तालुक्यातला गाडगेवाडीचा, पण आता इथनं पुढं कधीही करणार नाही. आशाच कोणची राहिलेली नाही. आज ही 10-10 हजार देऊन काय चाललाय खेळ ते मी डोळ्यांनी बघतोय. मीच कार्यकर्ता आहे पहिल्यापासून अण्णांचा. अण्णांनीच कामाला लावलं होतं ते 2000 साली. अर्धी भाकरी ते परत बी दिली ती अर्धी भाकरी, पण ह्यांनी तोडून घेतली माझी अर्धी भाकरी अक्षरशः.
बरोबर, तुम्ही दादांना मतदान करणार नाही, पण दादाही माहिती बरोबर आहेत.
त्यांचे लोक नाही, आहेत.
काय सांगचाल तुम्ही आजचा निकाल?
आजचा निकाल हा चुकीच्या पद्धतीने लागला. ज्या डॉक्टर आंबेडकरांनी लोकशाही दिली ती त्या लोकशाहीचा ते घातक आहे. आज या 10,000 15,000 रुपये वाटल्या गेलं. आज या माळेगाव कारखान्याच्या सभासदाला वाटत होतं की माळेगाव कारखाना महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला वाटत होतं हा माळेगाव कारखाना विरोधात गेल्यावर आम्हाला माझ्या महाराष्ट्राच्या सभासदाला 500 रुपये मिळतात, पण काही सभासदांनी 10-15 हजार घेतल्यामुळं महाराष्ट्राच्या सभासदाला 500 रुपयाला ठोकर बसली. म्हणून हे 100 टनाला 1 लाख रुपये कमी मिळणार. 5 वर्षात 100 टनावाल्याला 5 लाख रुपये ह्या लोकांना 10 हजारामुळं महाराष्ट्राच्या लोकांना कमी मिळालं. म्हणून ह्या दादानी आज दादाला आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावं अशी आम्ही शुभेच्छा दिली, पण दादानी ह्या खाल्ल्या पातळीवर राजकारण केलं. आज दादानी ह्या लोकशाहीत ज्या मोठ्या बलांडे ताकदीला तिकीटं दिली, म्हणून ह्या इथून पुढं दादा हे दादाच्या धोक्यात आहे ते आम्ही जनरल मिटिंगला सांगितलं. आम्ही ते 10-15 गावं जोडायची नाही. आमची त्यावेळी मीटिंगमध्ये कालवा झाला. त्यावेळी सभासदांनी 80% लोकांना अन्याय झाला. त्यावेळी आम्ही 80% सभासदांनी उठाव केला आणि ते 10-15 गावं विरोधात घेऊ नका. पण दादानी सांगितलं, आज मला या माळेगाव कारखान्याचा चेअरमन व्हायचं आहे आणि हा चेअरमन होता आणि मित्रांनो त्याला सांगायचं, दादाला एक सांगायचं आहे, हा माळेगाव कारखान्याची ती 20-25 गावं जोडल्याशिवाय राहणार नाही. हा माळेगाव कारखान्याला ही कळणार आहे. आम्ही लोकांना, आम्ही शेतकऱ्यासाठी आंदोलन केली, पण या शेतकऱ्यांनी आमच्या सभासदावर अन्याय फिरवला. हा अन्याय महाराष्ट्र त्यावेळी 20-25 गावं धरली तर या सभासदावर अन्याय झाल्याशिवाय राहणार नाही. काय झालं, त्यावेळी माळेगाव कारखान्यात जनरल मिटिंग होती. त्यावेळी आम्ही सांगितलं होतं, अहो या माळेगाव कारखान्यावर मी भाषण करत असताना काय संचालकांनी सांगितलं, तुम्ही खाली बोला. अरे त्यावेळी सांगितलं आम्ही मालक आहे, पण ह्या सभासदाला ही वेळ आली, परत पुढल्या जनरल मिटिंगला एकही सभासद बोलून देणार नाही, त्याचा डिपार्टमेंटचा वापर हा दादा करणार. दादाला एक सवाल आहे, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावा. देवेंद्र आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, कर्जमाफी दिलेला शब्द तुम्ही दादा पाळला का? आणि देवेंद्रांनी बी कर्जमाफी पाळला का? ज्यावेळी लोकसभेला दादा आणि विधानसभेला युती झाली त्यावेळी दादांनी 500 मुलं काढली, ती 500 मुले दादांनी घेतली का? आज दादा सांगतात की सगळी तुमची मुलं लाव, पण दादा ही आमच्या कारखान्यावर तुम्ही भरती केली 500, माझ्या सभासदाला टनाला 500 रुपये कमी मिळतात, म्हणून माझ्या सभासदाला ही 500 रुपये कमी मिळाल्यामुळं तुम्ही तुमच्या खाजगी कारखान्याला का मुलं भरत नाही? पण मित्रांनो तुमच्याकडं भवानीनगर आहे, त्या तिथं तुम्ही का भाव दिला नाही? म्हणून ह्या महाराष्ट्राच्या सभासदाला आज ही निवडून दिली, पण तुम्हाला महाराष्ट्राच्या सभासदाला हे अन्याय झालाय. मी काय कुठल्या पक्षाचा नाही, मी एक चळवळीचा कार्यकर्ता आहे. ही लोकशाही मोडल्याशिवाय नाही. पुढल्या आज आम्ही आंदोलन केली, कशासाठी केली? बायका सोडल्या, पोरं सोडली, आम्ही येरोड्याला गेलो, पण ह्या शेतकऱ्यावर अन्याय झालाय. पण इथून पुढं कुठलाही शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आम्ही आंदोलन करणार नाही, कारण तुम्ही पैसा विकला गेला असेल तर आम्ही तुम्हाला नमस्ते, आमचा कुठलाही कार्यकर्ता निवेदन सुद्धा देणार नाही. तुम्हाला अडीच काय 2000 दिलं तरी आम्हाला चालतंय, आमचं काय त्याच्यावरून नडत नाही.
किती पैसे वाटलं, काय सांगताय?
15,000 रुपये वाटलं निरावागर गटातून, हो, एका गटातून.
एका मताला?
माळेगाव आणि बारामती गटातून 25,000 उठलं. पण आमच्या सारख्याला अन्याय झाला. आम्ही पुढल्या बारीने इलेक्शनला एकही कार्यकर्ता, आज 4 पार्ट्या झाल्या, पुढं एकही पार्टी होणार नाही, कारण ही लोकांना माहिती आहे आम्ही लोकांसाठी काही केलं तरी लोकांना काही कळत नाही. म्हणून हे पैशावाल्याची लोकांची इलेक्शन ही लढल्या गेले, म्हणून हे लोकांवर अन्याय आहे. पण या दादाला एक सवाल आहे, भवानीनगरच्या कारखान्याला तुम्ही का भाव देऊ शकत नाही?
दादा तुम्हाला आम्हाला मुख्यमंत्री व्हावं म्हणून अशी चालले होतं, पण दादाने ह्या खाल्ल्या पातळीवर येणार नाही. चार चौघं सांभाळताय. दादाने ज्यावेळी पोरं भरली, दादाने खाल्ल्या पोरं काढली, का काढली? अहो दादा तुम्ही खाल्ल्या पाट ह्याचा नाश रावणाचा सुद्धा नाश झालेला असतो. ही राजकारण रावणाचा सुद्धा नाश झाला, वेळ लागत नाही. पण दादा तुम्ही सामान्य लोकांना धरा तर हे माळेगाव कारखाना हा आज महाराष्ट्राच्या सभासदाला पैसे अन्याय झाला.
नमस्ते, काय सांगताल? नमस्ते, आजचा निकाल याविषयी काय सांगताल? पहाटे 4पर्यंत चित्र स्पष्ट होईल, तुम्ही आशावादी आहात?
निळकंठेश्वर पॅनल हा सर्व सीट 21-0 करून निवडून येईल अशी आशा आहे.
पहाटे 4पर्यंत निकाल ते निकाल लागेल, पण अनेक लोकांच्या माध्यमातून आरोप करण्यात आला की पैशाचं वाटप झालं.
पैशाचं वाटप नाही, काय नाही. दादांनी सांगितलं की मी चेअरमन होणार. इथल्या विकास बारा म्हणजे तालुक्याचा केलेला आहे दादांनी भरपूर. आणि जी सभासद आज 8 वर्षे विधानसभेत दादांना पाठवत्यात, त्यांच्या प्रपंचाला योग्य ऊसाचा मोबदला मिळावा म्हणून ते चेअरमन व्हायचा उद्देश घेतलेला आहे. आणि त्यांचे प्रपंच आर्थिक परिस्थिती भाऊ उसाला जास्त देऊन चांगली आर्थिक परिस्थिती व्हावी ही दादांची इच्छा आहे, त्यासाठी ते चेअरमन होणार आहेत.
दादा चेअरमन झाले तर फायदा होणार 100%.
फायदा होणार आहे, भरपूर फायदा होणार आहे. बाकीचे सगळं थांबणार आहे, गाड्या बंद करणार आहेत, बाकीचे सगळ्या सुविधा बंद होणार आहेत. त्याच्यामुळं भरपूर म्हणजे जे खर्च होत होता ते वाचणार आहे भरपूर. आणि त्या वाचलेल्या ह्याच्यातनं आणि त्यांच्या दादांच्या दृष्टीने दूरदृष्टीने काही नवीन ही करून सभासदांना भरपूर मोबदला ऊसाचा मिळणार आहे टनाला.
दादांनी सांगितलं की मी महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे, कामं तिकडे करतोय त्याच पद्धतीने बारामतीमध्ये पण करणार.
बारामतीत पहिल्यापासून जसे दादा झाले तुम्ही बारामती फिरून बघा, आम्हाला बी कुठं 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 जायचं ते कळत नाही. इथं आम्ही स्थानिक असताना बी एवढा विकास झालेला आहे. दादांनी काहीच ठेवलेलं नाही. आयुर्वेदिक कॉलेज काढले, मेडिकल काढले, गोरगरिबांना मेडिकल मोफत मिळतंय, महिला हॉस्पिटल मोठं आहे, सगळ्या संस्थेला पेट्रोल खरेदी विक्री संघाचे पेट्रोल पंप आहेत, मार्केट कमिटीला उत्पन्न व्हावं म्हणून पेट्रोल पंप काढलेले आहेत. सगळ्या दूध डेअरीपासून पदार्थ उपपदार्थ सगळे म्हणजे कुठले काही ठेवलेलं नाही बारामती तालुक्यात.
कामं भरपूर झालेत आणि इथून पुढे पण होणार आहेत.
कामं भरपूर झालेत आणि दादांवर सभासदांचा भरपूर विश्वास असल्यामुळं आज निळकंठेश्वर पॅनल हा बहुमताची वाटचाल करत आहे, विकासाच्या माग आहे.
काय सांगता, विकासाच्या पाठीमागं लोक आहेत?
नाही, विकासाच्या पाठीमागं लोक राहणार, पण कारखान्याचा जर विचार केला तर बऱ्यापैकी सभासद ह्या अण्णाच्या पॅनलच्या पाठीमागे आहेत.
पैशाचा विषय सांगतात लोक, काय भानगड आहे?
100% झालेला आहे. धनशक्तीचा पूर्ण वापर झाल्यामुळेच हे चित्र जे दिसतंय तुम्हाला ते पूर्ण धनशक्तीच्या जीवावर. सगळ्यात महत्त्वाचं हे जसे म्हणतात बरोबर आहे, विकास केलाय. सगळ्यात ह्यांचा प्लस पॉईंट काय झाला, सगळ्या सहकारी संस्था यांच्याकडे आहेत, कॉलेज यांच्याकडे आहेत, दूध डेऱ्या त्यांच्याकडे आहेत, दूध संघ त्यांच्याकडे, खरेदी विक्री संघ त्यांच्याकडे, मार्केट कमिटी त्यांच्याकडे, त्याच्यामुळं कारखाना त्यांच्याकडे आहेत किंवा आजूबाजूचे कारखाने पण त्यांच्याकडे आहेत. त्याच्यामुळं इथं प्रचंड दबाव तंत्राचा वापर झाला. सगळ्यात महत्त्वाची मलिदा गँग त्यांच्याकडे आणि त्या मलिदा गँगचा वापर आत्ता झाला. म्हणजे त्यांनी जे मलिदा खाल्ला होता ते आत्ता खरं प्रत्यक्ष लोकांना मिळाला. आनंद आहे आम्हाला, लोकांना पैसे कसे कशा का रूपाने होईना मिळाले, त्यात आम्हाला वाईट वाटण्याची काहीच गरज नाही. पण खऱ्या अर्थानं दादांना ह्या मलिदा गँगमुळे त्रास झाला आणि दादांना 6 दिवस बारामती थांबायला लागलं. म्हणजे आज ते मुख्यमंत्री लेवलचे माणूस आहेत, पण ह्या मलिदा गँगमुळे दादांनी जे काय भोगलं हे दादांनाच माहिती. ठीक आहे, विजय पराजय राहतो, पण सभासद हे पूर्ण अण्णांच्या पाठीमागच आहे. फक्त हा त्यांचा प्रचंड पैशाचा वापर झाल्यामुळं कदाचित विजय अजून झालेला नाही त्यांचा, झाला तरी तसा होऊ शकतो.
दादा जर चेअरमन झाले तर फायदा काय होणार आहे?
नाही, दादा चेअरमन, दादाने असा बी फायदा केलेलाच आहे. दादा चेअरमन झाले तरी फायदा होणार, पण दादांना एवढ्या खालच्या म्हणजे खाली राजकारण, खाली राजकारणात कुठं कोणी येऊ शकतो, पण आज सहकारी कारखान्यासारख्या ठिकाणी दादांना डायरेक्ट मुख्यमंत्री ती प्रवास कारखान्यापर्यंत आणायची गरज का लागली, ह्याचं सुद्धा त्यांनी त्यांचे त्यांनीच.
मलिदा गँग कोण आहे नक्की?
ही राष्ट्रवादीचीच जे मलिदा गँग, ज्या मलिदा गँगनी सुनेत्रा ताईंचा पराभव केला ती मलिदा गँग तीच आज दादांच्या पुढं पुढं सगळीकडे आहे. ज्यांनी दादांनाच फसवलं, पण ठीक आहे, दादांनाच कारखान्याची वेळ आली म्हणून घेऊन जायला लागलं, ती मलिदा गँग.
बोलताय मलिदा गँग असं सांगितलं जात आहे, काय सांगता विषय?
100% उद्योजकांनी पेमेंटचं नियोजन केलं आहे, चर्चाच आहे सगळीकडे. 10,000 कुठं, 25,000 कुठं, 30,000.
एका मताला
ओके, हा 100% चर्चा आहे.
30,000 33,000 पर्यंत आकडे
सगळे रिपोर्ट पण आहेत, तुम्हाला दाखवता येणार.
दबाव तंत्र आणि
निकाल काय लागेल?
त्यांचंच पॅनल लागणार, 4 विरोधात लागतील.
कोणाचा?
अजितदादाचं पॅनल लागणार आणि 4 विरोधात लागणार, 4 3 4.
अजितदादा लागणार. अजितदादा जर चेअरमन झाले तर विकास होणारच आहे ना बारामतीचा?
विकास होणार, पण चुकीच्या पद्धतीने पेमेंट वाटून जर असं तुम्ही कारखाना निवडून आणून दाखवणार असेल तर निवडून म्हणजे हारच आहे तशी ती. का हो?
त्यांची नैतिक हारच आहे.
विकास, तुम्ही जी विकास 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 जी म्हणताय हा इन्फ्रास्ट्रक्चरचा भाग आला हो.
काय सांगताय? हां,
कारखाना, शेतकरी का प्रपंचाला हातभार लागणे हा कारखान्याचा विषय आला, हा जीवन मरणाचा प्रश्न आला, हा कच्च्या बच्च्यांच्या आपल्या पोटाचा प्रश्न आला. ताजमहाल बांधला शहाजहानने म्हणजे का जनता सुखी झाली का, जनता चांगली झाली का? तुम्ही कुठंतरी एखादं टॉवर उचललं म्हणजे त्याच्या कुणाच्या तरी पोटाला मिळालं का? ही इन्फ्रास्ट्रक्चरचा भाग झाला. ह्या पायाभूत सुविधा ही कराव्याच लागत्या सत्ताधिकाऱ्याला. आणि त्यातनं विकास झाला तरी कसं की त्यातनं तुमच्याच मध्ये ज्या माणसांना त्यातली ठेकेदारी, कॉन्ट्रॅक्टदारी 1 कोटी 4 कोटीचं काम केलं, तुमच्याच ठेकेदाराला मिळणार आहेत ना त्यातनं 50 लाख रुपये, तोच 50 लाख रुपये घेऊन बाकीचं इकडं जनतेत उभा राहतोय, जनतेत येतोय, प्रतिष्ठा मिळवतोय आणि तेच सगळा इथं कारभार सर्वसामान्य माणसा उचक निर्माण करतोय. हा भाग आहे.
निकाल काय लागेल, काय अपेक्षा आहे?
निकाल अजितदादाच्या बाजूने पूर्ण लागणार, त्याबद्दल काय दुमत असायचे काहीच कारण नाही. निकाल स्पष्ट झाले, हा निकालच पुढे चालू राहील.
कशामुळं?
हां, हा पैसा, प्रचंड पैसा, पैसा वाटला, पैसा वाटायचं काय, आणि पैसे वाटून वाटून वाटले किती?
कशामुळं?
10,000, 15,000, 20,000, 25,000. पैसे गेले किती असतील? पैसे गेले किती असतील? पैसे गेले असतील 20 कोटी रुपये. 20 कोटी रुपये. पण माळेगाव कारखाना विरोधकाकडे असता तर 400 रुपयाचा फरक, 1 कोटी टन ह्यांचं गाळक आहे, 400 कोटी रुपयाचा दरवर्षी यांचा तोटा झाला असता. मग आता 20 कोटी खर्च करायला काय हरकत आहे? सहज आहे, साधी गोष्ट आहे, सिंपल. 400 रुपयाचा जर सहकारात माळेगाव कारखाना जर आमच्या अण्णाकडं असता, सहकारात असता, माळेगाव अण्णा सुद्धा इरसलबाज माणूस आहे, कारखाना अण्णाकडं असता तर नक्की 400 रुपये खाजगी कारखान्यापेक्षा जास्तच मिळाले असते. ही काळ्या दगडावची रेग आहे आणि सत्य म्हणजे अटल सत्य आहे.
पवार साहेब आणि अजितदादा वेगळे लढतायत का एकत्र लढतायत, हे तुम्हाला बारामतीतले
वेगवेगळे लढतात. मग अशी विचारलं की तुम्ही, माझी डबल मुलाखत झाली, पवार ती वेगवेगळे लढतायत.
हो, डबल झाली.
पवार साहेबांचं आयडिओलॉजीचं राजकारण आहे, विचारांचं राजकारण आहे, आणि ह्यांचं दाट कपशा आणि पैशाचं राजकारण आहे, हा भाग आहे.
हां,
पवार साहेब फार बुद्धिमान, देशातला एक नंबरचा राजकारणी म्हणजे पवार साहेब.
तुम्ही आता उल्लेख केला पैसे वाटलेलाचा, पण दादांची कामं पण आहेत हो, ते कामं बघून
हां, कामं म्हणजे अहो इन्फ्रास्ट्रक्चरच्या काम आहे, काम आहे म्हणजे काय, पंचायत समिती बांधली, मार्केट कमिटी चांगली केली, दूध संघ चांगला केला, पंप चांगला केला. ही पंप पोटाला दिल का रोज अन्न, त्यातनं पैसे उत्पन्न होत्यात का? उत्पादनाचं साधन काय? लय तर लय 2-4 पोरं कामाला लागतील, ती बी 10-5 हजारावारी, म्हणजे आपलं वेट बिगारासारखं. आज तुम्ही गवंड्याच्या हाताला खाली गेला तर 700 रुपये रोज आहे, 28,000 रुपये महिना मिळतो. या संस्थांनी किती पगार आहे? 8,000, 9,000, 10,000, 12,000. ह्याच्या पलीकडे काय पैसे मिळतात? पण ती प्रतिष्ठा अजून बी म्हणून लोक आपली का हाय हो कुठतरी कामाला आहे संघात, पगार किती? 8,000. संघात सांगाय का होतंय ना, असा प्रकार आहे साधारण, म्हणजे मानसिकता लोकांची ती.
तर धन्यवाद, आपण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. इथून पुढे जो निकाल लागणार आहे तर आत्ताच अधिकाऱ्यांनी सांगितलं की पहाटे 4 वाजेपर्यंत काय ते चित्र शेवट फायनल होईल. आपण पहाटे 4 वाजता हा जो निकाल लागेल तो लाईव्ह दाखवणार आहोत. आज सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की आपण हा निकाल पहाटे 4 वाजता बघा की काय लागतोय आणि आपण रात्रभर इथे थांबणार आहोत आणि हा जो काय निकाल लागणार आहे तो आपल्या सर्वांना दाखवणार आहोत.